Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर बेवनूरमध्ये हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत ध्वजारोहण व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी उत्साहात संपन्न. बेवनूर, तालुका जत येथील महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित प्रगती विद्या मंदिरमध्ये हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत ध्वजारोहण व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 230वी पुण्यतिथी संयुक्तपणे उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे माजी सैनिक मेजर श्री विलास जाधव म्हणून मेजर श्री रामचंद्र शिंदे, संस्थेचे संचालक रवींद्रनाथ शेंडगे सर, मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सुरुवातीला माजी सैनिक श्री विलास जाधव यांचे हस्ते ध्वजारोहण झाले. त्यानंतर विद्यालयाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. नंतर गावामध्ये अहिल्या मातेच्या प्रतिमेला गाडीमध्ये सजावट करून मिरवणूक अर्थात प्रभात फेरी निघाली. फेरीमध्ये अमर रहे, अमर रहे, अहिल्यादेवी होळकर अमर रहे अशा अनेक घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्या. गावातून प्रभात फेरी शाळेच्या प्रांगणात आल्यानंतर सभेचा कार्यक्रम संपन्न झाला. मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी याप्रसंगी समारंभाचे अध्यक्षपद भूषवले. सभेच्या सुरुवातीला माननीय अध्यक्ष श्री कांबळे सर यांच्या हस्ते अहिल्यादेवींच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन केले. त्यानंतर अहिल्यादेवींच्या जीवनचरित्रावरती विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे झाली. ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर, संचालक श्री रवींद्रनाथ शेंडगे सर यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षक श्री सदाशिव जाधव सर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सहशिक्षक श्री वाघमारे VM sir यांनी आभार प्रकट केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.